ग्रामीण भागातील महिलांची पापड बिबड्या बनवण्यासाठी दिसते लगबग. सविस्तर असे की रावेर, सावदा, वाघोदा, निंभोरा, खिर्डी परिसरातील महिला वर्ग सध्या बिबड्या, पापड, कुरड्या बनवण्यात व्यस्त आहेत. एप्रिल महिना सुरू झाला की महिलांची त्यासाठी लगबग सुरू होते. वर्षभर पुरतील या पद्धतीने या वस्तू तयार केल्या जातात. गहू, ज्वारी, मका, बाजरी, उडदाचा पापड करून व त्यात लसूण, तिखट टाकून वेगवेगळ्या स्वादात पापड बिबड्या बनवल्या जात आहेत. त्यासाठी महिला एकमेकांना सहाय्य करू लागतात. या भूमिकेतून काम करत आहेत. शेजारी पाजारी राहणाऱ्या महिला पहाटेपासूनच या कामाला लागतात. लवकर उठून अंगणातच चूल पेटवून जातात. त्यानंतर नियोजनानुसार पापडा बिबड्या बनवण्यासाठी पिठाचा घाटा तयार केला जातो. ह्या घाटा घेरण्याचे काम अतिशय कष्टाचे असते. हा घाटा तयार झाल्यावर तो खाटांवर कापड टाकून किंवा घराच्या छतांवर कापड अंथरून त्यावर गोलाकार पद्धतीने टाकला जातो. दिवसभर उन्हात सुकल्यानंतर सायंकाळी पाणी मारून कापडावर चिटकवलेले पापड कुरड्या वेगळ्या केल्या जातात. यावेळी ओल्या बिबड्या खाण्याची मजा औरच असते. किमान वर्षभर पुरतील या पद्धतीने महिला एकमेकींकडे क्रमाक्रमाने हे साहित्य तयार करतात व सर्वांना मदत करतात. काही बचत गटांच्या महिला देखील मागणीप्रमाणे कुरड्या पापड बनवतात, तसेच बिबड्या तयार करून देतात. त्यातून त्यांना रोजगारही उपलब्ध होतो. Maharastra Satyashodhak news.